कोयना प्रकल्पग्रस्त पावसाळी अधिवेशनावर धडकणार, अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघाचे अध्यक्ष विठ्ठल मोरे यांचा इशारा. 64 वर्ष झाली तरीही कोयना प्रकल्पग्रस्त जनतेच्या न्याय मागण्या पूर्ण होत नसल्याने अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघाने 28 जून रोजी तालुक्याच्या ठिकाणी तर 2 जुलैला लॉंग मार्चने पावसाळी अधिवेशनात विधिमंडळावर धडक देणार असल्याची माहिती अध्यक्ष विठ्ठल मोरे यांनी दिली आहे. कोयना प्रकल्पग्रस्त जनतेला सातारा जिल्ह्यातून हद्दपार होऊन 64 वर्ष झाली तरीही प्रशासन त्याची दखल घेत नसल्याने अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघ महाराष्ट्र राज्य 28 जून रोजी राज्यव्यापी आंदोलन करणार असून हे आंदोलन कोयना प्रकल्पग्रस्त गावातील तालुक्याच्या ठिकाणी तहसील कार्यालयावर धडकणार आहे. 2 जुलै रोजी कोकण भवन येथून पावसाळी अधिवेशनात विधिमंडळावर लॉंग मार्चने धडक दिली जाणार आहे. यावेळी कार्याध्यक्ष अर्जुन कदम, उपाध्यक्ष आनंद सकपाळ, ज्येष्ठ नेते बळीराम शिंदे, किसन जाधव, अशोक जाधव, सदानंद भातोसे, जितू सकपाळ, जगदीश मरागजे, मारुती देवरे, सुरेश सकपाळ यांच्यासह प्रकल्पग्रस्त उपस्थित होते. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.